शेणखत हे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं सेंद्रिय खत आहे पण हे शेणखत आपण न कुजवता शेतीमध्ये वापरलं तर त्याचे आपल्याला फायदे कमी आणि नुकसानच जास्त पाहायला मिळतात शेणखतामध्ये प्रामुख्याने हुमणी आळीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो हुमणी आळी जमिनीमध्ये राहून पिकांची मुळे कुरतडून पिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान पोहोचवते मुळे आळीकडून खाल्ली गेल्यामुळे पिकांचीमुळे पोषक द्रव्ये शोषून घेऊ शकत नाहीत त्यामुळे झाडे सुरुवातीला पिवळी पडू लागतात व कालांतराने सुकून अचानक वाळून जातात या अळीचा प्रादुर्भाव शेतामध्ये जास्त झाल्यास शेतात ठिकठिकाणी थीक पिके व झाडे वाळलेली दिसतात झाडांची मुळे कुरतडल्यामुळे पिके व झाडे जोराच्या वादळामध्ये तग धरू शकत नाही त्यामुळे अशा वादळामध्ये मोठ्या प्रमाणावर पिके व झाडे उन्मळून पडतात व त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते जेव्हा आपण न कुजलेले शेण जमिनीमध्ये मिसळतो त्यावेळी जमिनीमध्येच शेण कुजण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते आणि या शेण कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता तयार होते जर ही उष्णता चाळीस डिग्री सेल्सिअस काही रोपांची होऊ कि वा शकते किंवा रोपांची वाढ खुंटू शकते रोपांच्या पानांवर जळजळीत जल डाग पडू शकतात उदाहरणार्थ जर आपण टोमॅटोचे रोप लावले आणि त्याच्या मुळाजवळ कच्चे न कुजलेले शेणखत टाकले तर मुळाजवळच्या उष्णतेमुळे काही रोपे दोन ते तीन दिवसात सुकून जाऊ शकतात न कुजलेले शेण जमिनीत गेल्याबरोबर जमिनीतील बॅक्टेरिया व इतर सूक्ष्मजीव शेण कुजवण्यासाठी नायट्रोजन वापरणे सुरुवात करतात त्यामुळे जमिनीमध्ये नायट्रोजनची कमतरता निर्माण होते त्यामुळे पिकांच्या वाढीसाठी पुरेशा प्रमाणात नायट्रोजन पिकांना मिळत नाही त्यामुळे नायट्रोजनच्या कमतरतेमुळे पिकांची वाढ संत होते पाने पिवळी पडतात व उत्पादन घटते पिकांमध्ये जेव्हा नायट्रोजनची कमतरता दिसते तेव्हा पाने पिकट हिरवी किंवा पिवळसर होतात न कुजलेले शेण पाण्याच्या संपर्कात आले की ते चिखल्यासारखे होते त्यामुळे अॅन अरेबिक कंडिशन निर्माण होऊन मुळांना ऑक्सिजनचा पुरवठा बंद होतो ऑक्सिजनच्या अभावामुळे मुळे सडतात परिणामी पिकांची आणि झाडांची मर होयला सुरुवात तसे होते तसेच जमिनीमध्ये दुर्गंधी निर्माण होते या दुर्गंधीमुळे माशा डास गोमाशा आणि वाळवी यांचा प्रादुर्भाव वाढतो न कुजलेल्या शेणामध्ये हानिकारक बुरशी जीवाणू आणि विषाणू मोठ्या प्रमाणावर असतात त्यामुळे ते थेट पिकांवर हल्ला करून पिकांचे नुकसान करू शकतात पण जर आपण शेणखत कुजवले तर हे रोगजनक कीट आणि जीवाणू जवळजवळ नष्ट होतात न कुजलेल्या शेणामध्ये गवताचे आणि तणांचे बीज राहते न कुजलेले शेणखत ज्यावेळी आपण शेतात वापरतो त्यावेळी गवतांची आणि तणांची बीजे सुद्धा शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पसरतात नंतर ही तणे उगवल्यानंतर शेतामधील पाण्याचा व वा अन्नद्रव्यांचा वापर करतात याचा मूळ पिकाच्या वाढीवर व वा उत्पादनावर वा वाईट परिणाम होतो पण जर शेणखत नीट कुजलेले असेल तर ही बीजे जवळजवळ नष्ट होतात न कुजलेले शेण शेतीमध्ये टाकल्यानंतर अधिक चिकट किंवा घट्ट बनते त्यामुळे जमिनीमध्ये हवा खिळती राहत नाही त्यामुळे जमिनीमध्ये पाण्याचा नीट होत नाही परिणामी जमीन घट्ट बनते उगवण क्षमता कमी होते आणि मुळ्यांना वाढायला अडचण होते शेतकरी बांधवांनो या सर्व दुष्परिणामांपासून आपल्याला आपल्या पिकांना जर वाचवायचे असेल तर आपल्याला चांगल्या कुजलेल्या शेणखताचा किंवा गांडूळ खताचा आपल्या शेतीमध्ये वापर करणे अत्यंत गरजेचं आहे